वजन कमी करायचं असेल तर शरीराला कोणतेही प्रॉडक्ट नाही, औषध नाही, घरचं नॅचरल जेवण लागतं, अन्न लागतं. पण आपण उलटं करतो, शॉर्टकटच्या नादात काहीतरी औषध घेतो. औषध तुमचं वजन कमी करत नाही, हे तात्पुरतं बिझनेस आहे किंवा खेळ आहे. तुम्हाला जर कायमचा रिझल्ट हवा असेल, जास्त कायमस्वरूपीचा, तर घरचं अन्न हे खूप मोठं औषध आहे. घरचं अन्न ते फक्त कसं खायचं, काय खायचं हे समजलं की तुम्हाला बाकीचं काही लागत नाही. आणि मुळात वजन कमी करायचं आहे किंवा वजन वाढलंय ह्याची भीती, याची निगेटिव्हिटी डोक्यातून काढून टाका. घरचं खायचं आहे आणि चांगल्या हालचाली करायच्या आहेत, चांगला व्यायाम करायचा आहे. ह्याच्या पलीकडे काही डोक्यात घेऊ नका. कोणतंही औषध लागत नाही, प्रोडक्ट लागत नाही, काही नाही. प्रोटीन आणि फायबर ह्या दोन गोष्टी समजल्या की इतकं सोपं आहे, जबरदस्त आहे की तुम्हाला बाकी काही लागणार नाही. हे समजण्यासाठी हळूहळू रोज थोडे थोडे व्हिडिओ असतात, ते बघायला, फॉलो करायला चालू करा. 100% तुमचा सगळा गैरसमज निघून जाईल. आणि अशा माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.